बैल हे बघा, हे दुसरं बैल.
ते रेडो रेडो इलो.
यो न्यू रेडा आला, न्यू रेडा. यो न्यू रेडो इलो.
ते बैल आहे सगळे.
कशा चल करा गाडी चला.
चल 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 लवकर.
काळ्या चल ना. अरे चल, पेंडू माका जड झालो.
नेशाल एक ये.
नाही.
हा बघा
हा. एक नाही, तिघांनी आम्ही एकच नाही.
तिघांनी एक नाही.
याने एक, मी एक, तो एक.
हा बरोबर आहे, एक एक. हा म्हणजे तुका समजला, राजूक समजला नाही काय तर.
समजलं.
हां ते बघ, ते आमचे कॅप्टन आहेत. हा कॅप्टन आजोबा काय म्हणणार?
कॅप्टन आजोबा.
हा <laughs> कामाचं नियोजन ते करतात.
अरे बाजूला बघ.
<laughs> जरा तुमच्या
तुझ्या
चला.
ए अय बाबू, ए दोघांनी हय हात लावू ये.
<laughs>
हा गबस काय करतो.
अरे हे नेतले पेंडे. सकाळीच कोंबड्याचा आवाज ऐकलास हो बघा. तर नमस्कार मित्रांनो, Colours of Konkan आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश घाडी तुमचं सकाळी सकाळीच मनपूर्वक स्वागत. आणि आता सो मे महिना आणि सगळी मे महिन्याची बरीचशी कामं वगैरे असतात. गावात भरणी, लाकडा भरणा, सगळ्या कामं चालू होत. आंब्यांच्या गडबडीत ती सगळी रवलेली, लाकडा वगैरे सगळी भरून झालेली पप्पानी वगैरे. आणि आत्ता गवताचं काम चालू आम्ही नानांच्या तकडे गवता तकडे आणूचा. तर बाईने पप्पा पुढे गेली सकाळी आणि आता मी पण चाललोय. तर चला आत्तापर्यंत. तर मंडळी सकाळचे 6:30 वाजलेत आणि 6:30 वाजता माझ्या आधी बायनी पप्पा गेलेत गवत आणूक. एक ट्रिप मारल्याने त्यांनी गवताची. आणि जांभळा आली बघतो, गेल्या वर्षासारखी धरली नाहीत. तर बायनी सकाळी उठवत होती, मी झोपले जाम. मी काय सकाळीच उठलंही नाही लवकर. आणि ती 6 वाजताच गेली आणून गवत, कारण नंतर मग ऊन वगैरे लागतं आणि गरमू गरमू आता बघतच असाल, भयानक होता.
पटापट पाय उचल बाय.
तू चल मी चल.
हा राप्यासारखे काय चलतं.
राप्यासारखं काय मी नाही चल.
<laughs> माझी टोपी दी दी
अजिबात नाही. अटकला पाया.
ताप तुझं काढते घामट ताप. बाय आमचं काम करूक ऐकणार नाही कोणाका. हां, पण मामाकडे इल्यावर तेका कामाची आवड हा. घराकडे तकडे काम करीत नाही. नाना बांधतच सकाळपासून पेंडे आणि बाईने पप्पा घेऊन येतात आणि मी पण आता चाललोय. बऱ्याच जणांची कामं अशी रवली असतली अजून. पटापट आटपून घ्यावा, पाऊस लागता. काल भरपूर लागलो पण आमच्याकडे लागलो नाही. आमच्याकडे एवढ्यात नाही लागत हा. कुठे तू कशा गेलं?
कवळे देव.
घराकडे थांबायचं. तर चला मंडळी, माझी आधी पहिलीच फेरी आहे ही बघा सकाळची. नानांच्या घराकडनं आमच्या घराकडे घेऊन जाऊचा लागतंय बघा. बघ तुझ्या आधी मी इलय, जाऊन पटापट टाकून पण इलय का.
लांब
तू का टोपी नाही?
एकच फेरी मारलं.
होय, दोन फेरी मारले तुझ्यासारखे ना जांभळा.
तुझ्यासारखे नाही का?
तू एकच मारलं. घराकडे चार पेंड्या काढले.
नानांका जांभळा काढूक सांग आधी.
बरोबर माका नाही आवडत.
ती वर होत
मी नाही खायचं.
काढूक सांग खंय होत ती बघ, ती बघ वरच होत.
मी अजिबात खायचंच नाही तर सांगणार नाही.
हां बरंच बेस बारा खालं गेल्या वर्षी.
मी नाहीच खायचं माझ्या जांभळा बिंबळा.
पातळ धरली
नाही आवडत.
हम्म.
ते खायचं अजिबात नाही.
टोपी दे रे माझी.
माझी टोपी
सकाळपासून 6 वाजल्यापासून पोटी फुटला या.
मग मरून जाईल मग जर का नाही काय.
होय ना? मी तुझ्या आधी उठलोय.
काय उठलं काय उठलं कधी पण काय पण जायचे. मी उठवले, मी
पुढचा बोललास तर पेट काढीन तरी.
उठवले मी.
मी उठवलंय. तू कशा की आणला आहे? आम्ही आणलो असतो.
हो आणले असते.
नानाने मोठंच दिलं नाही बांधणाने. आमका पुरणार नाही हा. 2 महिने अजून बांधा नसतली.
ठेवणार खायचा
माळ्यार पेंडो सोडून टाकलायचा.
सोडून नको. मेंढी हत तसे एक एक वर दोघांच्या हवाच्या झाल्याने चपायचे होते एका.
मी नाही खाजीत चढणार वर, मी पहिलाच सांग. नेऊच
मला ना कोण खाजी काय खा एका खाजा की
काय दिली आहे
बाईक चढूया वर.
गावात आता तर खा.
खाजत नाही मी त्याची गवताची.
काढूक ला काढूक ला बघित का रावता पटकन होता का बघा होता इलो की समजा तुमका.
कसा तरी ओढू नको हा, कसा तरी ओढू नको, सरळ ओढा.
एका दिवसाक नाही म्हटलास तरी एक पेंडो लागता.
पावसाळ्यात दिसते बांधून ठेवून नाही उपयोग.
लावणी लावताना खंय सोडताला? चल घराक तुका सोडतय वळीउंड्यात नेव. गवत भरून झाला की तुका वळीउंड्यात सोडून देते. काय कामाचा नाही तू.
बस एकच करूया.
वाजी एक एक होते पेंडी नेला असता का झाला का बिघडला असता तुमका आधी घरात म्हणजे खाऊ काय हास की होय
कामगारांचं काम आहे.
कामगारांचा ह्या कधीचा काम घ्यायचा?
अरे होया.
नको तू बटर खात. माका वाटतं तू पोरग्यांच्या नावाखाली तू बरेचसे बटर खाले असतल.
नाही तर का ह्या खादाडीच्याच मागे
मरणाचो जड बांधला शिव पेंडो.
बाहेर घालकोट द्यावा. हां
हो उद्या सांगा माझी मान दुखता म्हणून.
आंबा दुखता तिची.
हा बाय तू नाही आणलंस तरी चालात.
आता 9 वाजेपर्यंत आणणार.
रिकाम्या चल माझ्या बरोबर.
नाही काय लाड घाली
होय होय 9 वाजेपर्यंत.
एका टाकी
नाहीसा करून टाकीत तय.
बांधते तुका धर.
हो बरोबर.
चल
हे मेरे ठेवते, मेरे ठेवते रोज.
काकी यांका कामाक लाव चांगली मासाची आपले.
चल तू
किती गोमात असा दिवसा.
पीक बायग्या पोटी फुटत असतात. चल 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 लवकर.
काळ्या चल ना बाबा. अरे चल पेंडू माका जड झालो.
आपले ठेवतो गो हे
थंय ठेव
पाय पाकायचे
ठेव देर. चल चल.
बारक्याक नाही थोडी कोणा.
15 तरी
आरती आणि चिंटू.
दोन किती आणू पडे? 12 9 झाले. 9 3 12, 12 3 15. 8:30
हो, 7:30.
7:30 7:30 झाले.
7:30 भंगलं सगळं.
मग हो
4 ट्रिपी मारलंय सकाळपासून.
होय
तोंड काय तुझं सकाळ.
दी दी तोंड काय मारीन तरी नाही पुढचा बोललंस तर. धर या धर टोपी धर.
बैल हे बघा, हे दुसरं बैल
ते रेडो रेडो इलो.
यो न्यू रेडा आला, न्यू रेडा. अरे हे बघा, यो न्यू रेडा इला.
ते बैल सगळे.
कशा चल करा गाडी चला.
पाडे पाडे नाही नेवचे, पेंडे नेवचे.
पाडे आता तुम्ही पाडे बोललं ना.
आहे आम्ही काय पाडे आहो काय काय ताई?
होय पांडरू काय म्हणतो?
काय नाही,
अरे त्या गणपाचा तुझ्या बर्थडे केला तो तुला माहीतच नाही.
पाडे कशा नेणार? पाडे तर अंकलिपीत असणार, आम्ही अंकलिपी नेणार.
हा
तो शूटिंग करतो ना, हा त्याला विचार इंग्लिशमध्ये प्रश्न घालू काय म्हणून.
काय काय डोळे तुझं उघडत नाही आठ प्रश्न काय घालतल, डोळं उघडता काय बघ. हा
आता तुला तो
हे नानांचे नातू आणखी एक नाता झोपान रवलिया. <laughs> तिका उकटून आणा जाव रे राजू.
नको नको
<laughs>
कोरड
बाबूची होय कली होय इकडे बघा.
नेशाल एक ये.
नाही.
हा बघ हा
एक नाही, तिघांनी आम्ही एकच नाही.
तिघांनी एक नाही.
याने एक, मी एक, तो एक.
हा बरोबर आहे, एक एक. हा म्हणजे तुका समजला, राजूक समजला नाही काय त्या.
समजलं.
हां ते बघ ते आमचे कॅप्टन आहेत. हा कॅप्टन आजोबा काय म्हणणार?
9 झाले नाही राहू.
कॅप्टन आजोबा.
9 10 11 12
हा <laughs> कामाचं नियोजन ते करतात.
अरे
14 आणि एक
<laughs>
बाजूला बघ.
हे 15 आणि तुम्ही आणणार तो एक 16 16 पेंडे बांधा.
15 आणि 16
बाद झाले हो. आणि केकट ट्रिप नेऊया रवतले तेवढे आधी.
एकीन नेऊ आणखी एक बांधून ठेवतो.
एक
हा बस
दोन मानतोय.
बांधा आणि तुम्ही आता एक घेऊन यावा.
अरे दोन मानतोय ठेवतो ठेवा, मग सगळ्यांनी एकदम घेऊन जाऊया.
तो तो दोन दोन बांधा. तुम्ही तुम्ही एक एक नाही ना रे, मग काय नाही.
म्हणजे आणि ताबडतोब भरूया होय, वेळ नको
तोंड धुतलंच नाही अजून.
घेतले
लावूया.
मग होय लवकर यावा. ह्याच्या 4
चला येत असतं भूतवाडीत ना फिरून आणते तुमका. घरात इल्यापासून घोबडेल्यासारखे झाला. आजीचा नाही का आजाक नाही आजी एक तारो करीत ना.
चल
चल चल चल इलय
धर धर
जरा तुमच्यावर
तुझ्या घी
म्हणजे साई मग काय खायना.
चला.
ए अय बाबू, ए दोघांनी हय हात लावू या.
ए.
हा गबस काय करतो.
हा.
अरे हे नेतले पेंडे.